हडपसर भागातील क्षेत्रीय कार्यालय या ठिकाणी आहोत. या ठिकाणी झाडलोट कामगार झाडलोट कामगार या ठिकाणी त्यांच्या काय मागण्या आहेत, नेमकं काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. आपण या ठिकाणी कर्मचारी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून देखील त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. नमस्कार मॅडम, तुमचं नाव काय आणि काय काय प्रतिक्रिया आहे, तुमच्या काय मागण्या आहेत?
माझं नाव प्रभावती भारत कांबळे.
त्या
आठ आठ नऊ वर्ष झालं आम्ही काम करतो, पण आम्हाला कुठल्या सुविधाच नाही आहेत. म्हणजे आता पी एफचा पण विषय, दवाखान्याचा, आता आम्हाला दरवर्षी हेच सांगतात की तुम्हाला ॲडव्हान्स भेटेल, म्हणजे बोनस भेटेल. आम्ही त्या खुशीने काम पण करतो. पण ह्या वर्षी पण आम्हाला सतरा अठरा तारखेपर्यंत भेटेल, जमा होईल संध्याकाळपर्यंत. आज आमची दिवाळी कशी आहे ह्यांना माहीत आहे का? महानगरपालिकेलाही माहीत नाही, ठेकेदारला पण माहीत नाही. आम्ही सर्व महिलांनी काम करतो, आमच्या घरचा मुद्दा हे आहे. मग आमच्या घरी कमवणारे असे कुणी नाही की आम्ही कुणाच्या जीवावर बसावं. मग आमची मुलं बाळं आम्ही कुणाकडे, आम्ही घाणे गुणीत काम कशासाठी करतो की वर्षाला आम्हाला काहीतरी मोबदला भेटला पाहिजे. तर थोडं तरी काहीतरी दिलं पाहिजे ह्यांनी पण आमच्यावर हे करा. आज प्रत्येक कुठे कुठं कुठं थोडंफार दिलं तर आम्हाला पण आशा आहे की आमच्या मुलाबाळांसाठी त्यांनी निदान दिवे लावण्यासाठी तरी आम्हाला काय करावं.
जो कायदेशीर बोनस असतो तो तो देखील मिळालेला नाही का आपल्याला?
नाही, पगार सुद्धा आम्हाला भेटत नाहीये व्यवस्थित. सव्वीस सत्तावीस हजार रुपये पेमेंट आहे, पण आम्हाला सतरा किंवा अठरा हजार पण नीट येत नाही. त्याच्यात जर महिन्याला दो एक एक दोन दोन दिवसाचा पेमेंट कमी येतो.
दर महिन्याला तुम्हाला पेमेंट स्लिप, पगार स्लिप मिळाली जाते का?
काही सुद्धा भेटत नाही, काही सुद्धा भेटत नाही. आता युनियनवाले पण काय म्हणले, सतरा तारखेपर्यंत जमा होणार आहे, आमच्यावर विश्वास ठेवा. गेल्या वर्षी पण पण विश्वास राहिलाच नाही आता कुणावरती आम्हाला.
आपल्याकडं त्यांच्याकडं जो महानगरपालिकेचा जी आर देखील आहे की आयुक्त साहेबांनी काढलेला आहे.
एक एक महिना अगोदरच आम्हाला सांगतात ह्या वर्षी तुम्हाला असं आहे, तसं आहे, ते आहे. साधा खराटा सुद्धा विकतच आणावं लागतो आम्हाला सतरा हजार रुपये मधून.
ठेकेदार तुम्हाला बाकीच्या वस्तू पुरवत नाही आहे का?
काय काय नाहीये, म्हणजे कुठलंही नाहीये.
देत नाही ती
आठ दिवसाला एकदा,
ठेकेदार म्हणतो की
ठेकेदाराला देत नाही ती तिथनं. हे ह्यांनी दिलं पाहिजे ना, आमचा ह्यांनी विचार केला पाहिजे.
मग ठेकेदार सगळे साधनांचा उपलब्धता करून देत नाही का तुम्हाला?
आठ दिवसाला एक खराटा जाता आम्ही शंभर शंभर रुपये देऊन आणतोय.
काय सुद्धा नाही.
निश्चितच आपण पाहिलं की काम करत असताना सगळ्या वस्तू देखील स्वतःच्या खर्चातून त्यांना विकत घेऊन काम करावं लागत आहे. निश्चितच या ठिकाणी ठेकेदार मनमानी करत असल्याचं दिसून येत असल्याने आपण या ठिकाणी पुढील कर्मचारी आहेत त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहोत.
मी पंचशिला किशोर कांबळे. आम्ही काम करतोय, रोडवर झाडतोय वगैरे. त्यांनी आम्हाला सगळं केलं, मीटिंग वगैरे घेतली की तुम्हाला दहा हजार रुपये ॲडव्हान्स हे झालेलं आहे, मान्यता दिलेली. मग आम्ही बोललो ठीक आहे, आम्हाला बोनस नाही आहे तर नाही, ॲडव्हान्स तर तुम्ही द्या ना. आणि परत मुख्यमंत्र्यांनी पण हे केलेलं आहे, पूर्ण मुख्यमंत्र्यांनी एकतीस हजार रुपये बोनस सगळ्यांना ठेकेदाराला हे केलेलं आहे, सगळ्यांना दाखवले न्यूजला, बातम्याला. मग त्यांनी आम्हाला का नाही देत? आम्हाला तर ठीक आहे एकतीस नका देऊ तर दहा तरी हजार द्या तुम्ही आम्हाला, आमची परिस्थिती तेवढीच आहे ना तर तेवढीच द्या. आणि परमनंटचा पण झाला विषय, आम्ही मुख्यमंत्र्याजवळ पण बोललो की आम्हाला तुम्ही सगळ्यांनी परमनंटला केले, आम्हाला का नाही केलं? तर ते बोलले तुमच्याकडे काय प्रूफ आहे? प्रूफ काय द्यायचं आहे? सगळ्या बातम्याला झाले ना, न्यूजला झाले. मग आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हक्क दिला आहे, तुम्ही काम करताय तर तुम्ही लढा पण.
त्याच्यामुळे आम्ही बोलतोय, पण तुम्ही द्या ना आम्हाला. संविधानमध्ये पण दिलेलं आहे, जो कामगार काम करतो त्याला बोनस दिलाच पाहिजे.
आम्हाला पगारवाढीला म्हणतात, मग पगारवाढीत दिला तर आमचा ई एस I कमी केला. आता पगारीत वाढीत किती दिलाय बोनस? पगारवाढी येतात तो का पगारीत आ- महिन्याला वर्षाला देतात? पगारवाढीमध्ये तर खुशीनं कोणी पण पगार देतो, वर्षाला काम करतो. मग आता नऊ नऊ दहा दहा वीस वीस पंचवीस वर्ष कोण चाळीस वर्ष साठ रुपयापासून काम केलं त्यांना बी नाही ना. आता आम्ही करतो आम्हाला पण नाही. म्हणजे फक्त आमचा उपयोग करून घेतात कामाच्या वेळेस. पालखी आली आमचे कामगार कुठला काही याला तुम्हाला आता बघा कायमचा कामगार एक तरी दिसते का इथं? बघा, फक्त ठेकेदारचाच कामगार दिसतं. मग ठेकेदारवर का अन्याय होतो? आम्ही बी माणसंच आहे ना, ते माणसं आहे तसं सगळ्या सुविधा त्यांना ना, आम्हाला का नाहीये? आम्ही पण लढू शकतो का नाही?
बरोबर आहे. सर सर काम समान काम समान वेतन अशा प्रकारे या ठिकाणी एक मागण्या ज्यांच्या आहेत की दिवाळीला आम्हाला बोनस मिळालेला नाही किंवा जे ॲडव्हान्समध्ये जे अमाऊंट देण्यात आ- येणार होती ती देखील आम्हाला मिळालेली नाही, असे या स्वरूपाच्या यांच्या मागण्या आहेत. निश्चितच या ठिकाणी महानगरपालिका ठेकेदारावरती कारवाई करणार का हे आपल्याला निश्चितच पाहणं गरजेचं आहे. धन्यवाद.